बार्शी टेक्निकल येथे हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत आज रांगोळी स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात होतं आलं होतं. या लहान मुलांनी काढलेल्या या सुंदर अशा रांगोळी. बार्शी टेक्निकल हायस्कूलचे हे चित्रकला स्पर्धेमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी. हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांच्या रांगोळी आणि चित्रकला स्पर्धा बार्शी टेक्निकल हायस्कूल येथे आयोजित करण्यात आलेल्या होत्या आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी घेतलेला हा उत्स्फूर्त
पक्षी असं काढल्यावर चालेल बागांना आधी.